इथे मी छान आपल्या नवरात्रासाठी देवीसाठी नैवेद्य केलेला आहे, तो म्हणजे पायस किंवा पायसम्. तर हा पायसम् किंवा पायस कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आता नवरात्र उत्सव हो चालू होणार आहे, तर त्यासाठी आपण देवीच्या नैवेद्यासाठी काहीतरी गोड पदार्थ करणार आहोत, जो की बऱ्याच ठिकाणी केला जातो, ते म्हणजे पायस. पायस किंवा बऱ्याच ठिकाणी याला पायसम् असं देखील म्हटलं जातं. तर हे हा देवीच्या नैवेद्यासाठी लागणारा पायसम् किंवा पायस कसा करायचा त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन चमचे पूर्ण तांदूळ घेतला, तो स्वच्छ दोन टेबलस्पून तो स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, आधी सुकवून घेतला व्यवस्थित आणि सुक सुकल्यानंतर किंवा वाळल्यानंतर त्याची अशी मिक्सरमधून भरड काढून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे खूप फाईन पूड केलेली नाही आहे मी, असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर हे दोन चमचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे चिरलेलं सुकं खोबरं लागणार आहे, त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, साजूक तूप लागणार आहे, आवडीनुसार किंवा चवीनुसार साखर लागणार आहे आणि आपल्याला दूध लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे मी एक भांडं गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा सुरुवातीला तूप घालून घेऊयात. आता तूप छानपैकी विरघळलं किंवा वितळलं तर त्याच्यामध्ये हा जो आपण रवा करून घेतलेला आहे ना ह्याचा तांदळाचा, तो घालायचा साधारण दोन चमचे आणि हा छानपैकी तुपावरती भाजून घ्यायचा मंद आचेवरती. आता हा रवा भाजत असतानाच यामध्ये मी काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे देखील घालून घेत आहे, म्हणजे ते सुद्धा छान भाजले जातात तुपावरती. छान त्याच्यामधून सुवास यायला सुरुवात झाली की मग आपण पुढचं जिन्नस घालूया. आता एक साधारण दोन तीन मिनिटं झाली आहेत, यामध्ये यामध्येच मी सुकं खोबरं घालून घेत आहे. हे देखील छान भाजून घ्यायचं तुपावरती. काय सुंदर सुवास येतोय, इतकं अप्रतिम लागतं हे पायस खाण्यासाठी. इथे मी साखरेचा वापर केलाय, तुम्ही गुळात जरी केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. हे पण छान पण भाजून घेऊयात साधारण दोन मिनिटं तरी.
साधारण दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. मी छान भाजून घेते आणि हे सतत ढवळतच भा भाजायचं आहे, कारण जर तुम्ही ढवळणं सोडलं ना तर खाली बेसला लागून हे करपू शकतं. त्याच्यामुळे सतत ढवळतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर छान सुगंध यायला सुरुवात झाली की यामध्ये इथे मी दूध गरम व्हायला ठेवलेलंच होतं, तर हे दूध यामध्ये घालून घ्यायचं. शक्यतो फुल क्रीम फुल फॅटच दूध घालायचं, त्याची चव छान लागते. साधारण अर्धा लिटर दूध आहे. आणि आता हे छानपैकी हा तांदूळ आपण दुधामध्ये छान मऊसर होईपर्यंत सुरुवातीला छानपैकी शिजवून घेऊयात. साधारण पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. मी ही खीर शिजवून घेत आहे. सतत ढवळत ही खीर शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आणि बघू शकाल इथे खिरीला छानपैकी दाटसरपणा यायला देखील सुरुवात झालेली आहे आणि तांदूळसुद्धा आपला छानपैकी शिजलेला आहे. हातावर असा जर मॅश केला ना तर सहज मॅश होतोय, म्हणजेच आपला तांदूळ छानपैकी शिजलेला आहे या खिरीमध्ये, या दुधामध्ये. आता आता ही खीर छान दाटसर व्हायला सुरुवात झाली ना की मगच यामध्ये साखर घालायची, कारण जर तुम्ही पातळ असतानाच खीर जर साखर घातली तर ती खीर अजून पातळ होते, दाटसर राहत नाही. आणि शक्यतो पायस हा थोडासा दाटसरच असतो, त्यामुळे ही खीर आधी सुरुवातीला दाटसर करून घ्यायची. हे बघा छान दाटसर पण आले आलेला आहे खिरीला आपल्या, ओके नाही. आता यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालायची आहे. साखर घालून झाली की परत मिक्स करायचं. तर साखर जशी जशी विरघळेल ना तशी तशी खीर थोडीशी परत पातळसर होते. हे बघ झाली की नाही पातळ परत. आधी चव घेऊन बघा तुम्हाला कितपत गोड हवंय. जर वाटत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी काहीच हरकत नाही. एक साधारण दोन मिनिटे आपण छान ही साखर पूर्णपणे ह्यामध्ये विरघळवून घेऊयात. हे बघा आता साखर घातल्यानंतर परत एक खिरीला मी छान उकळी काढून घेतलेली आहे. काय सुंदर दिसते, इतका सुंदर सुगंध येतो या खिरीचा. आता साधारण अजून एक ते दोन मिनिटे आपण उकळवून घेऊयात छान, परत दाटसर करून घेऊयात.
हे बघा काय सुरेख कलर आलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्यात केशर जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. सात ते आठ केशरच्या काड्या एक ते दोन चमचे गरम दुधामध्ये भिजत टाकायच्या आणि मग केशराचं दूध जरी ह्याच्यात घातलं तरी सुद्धा छान दिसतं, कलर सुंदर येतो. पण बेसिकली मी पायसमध्ये घालत नाही शक्यतो केशर, मला असंच पांढरं शुभ्र पायस जास्ती आवडतं म्हणून मी नाही घातलेलं. तुम्हाला हवं असेल तुम्ही घालू शकता. आणि ड्रायफ्रूटसुद्धा तुमच्या आवडीचे कोणतेही घातले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पिस्तासुद्धा घातला काही हरकत नाही यामध्ये. हे बघा आता छानपैकी आपली खीर शिजलेली आहे व्यवस्थित. हे बघा आता थोडीशी तुम्हाला ही पातळसर वाटते, पण जसं जसं वेळ जाईल किंवा थंड होईल ना तर ही परत दाटसर व्हायला सुरुवात होते. हे बघा आता गॅस बंद करते आणि यामध्ये वेलची पूड घालून घेते, एक साधारण पाव चमचा. खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतली आहे वेलची पूड. आहा काय सुंदर दिसतंय हे पायस. असंच गरमागरम खाऊ शकता किंवा गार करून सुद्धा हा पायस खूप सुंदर लागतो, गार करून सुद्धा खाऊ शकता. आता हे एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात. आहा जबरदस्त. आणि देवीच्या नैवेद्यासाठी अतिशय छान आहे, जनरली सगळीकडे केला जातो. क्या बात आहे, मस्त. तर ह्या नवरात्रीला, आता नवरात्र सुरू होतीये, तर देवीच्या प्रसादाला किंवा नैवेद्याला हा पायस जरूर करून बघा अशा पद्धतीने, अतिशय रुचकर लागतो, अतिशय सुंदर होतो. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.